हे अंकशास्त्र ज्योतिषशास्त्राशी कि किती मिळतं जुळतं आहे किंवा यामध्ये फरक काय आहे?
अंकशास्त्र म्हणजे काय, तर अंकांच्या साहाय्याने एखाद्या व्यक्तीचे भविष्य जाणून घेणारे शास्त्र म्हणजे अंकशास्त्र. याच्यामध्ये अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र याच्यामध्ये फरक काय आहे, तर अंकशास्त्र हे जे आहे ते सूर्यावर डिपेंड आहे आणि ज्योतिषशास्त्र जे आहे हे चंद्रावर डिपेंड आहे.
ओके. ओके.
अंकशास्त्रामध्ये आपल्याला दोन गोष्टी लागतात, जन जन्मतारीख आणि नाव, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट काम करतं.
बरं. हो.
ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला तीन गोष्टी लागतात, जन्मतारीख, वेळ आणि स्थळ.
ओके.
सो जेव्हा आपण कुंडली मांडतो, जर वेळ जर चुकीची मांडली गेली तर कुंडली चुकते.
हं. हो.
पण अंकशास्त्रामध्ये कसं आहे, फक्त नाव आणि तारीख लागत असल्यामुळे एवढा जे चुकण्याचा इथं संभावना खूप कमी असते.
बरोबर.
आणि अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र जर तुम्ही मगाशी मला विचारलात की हे नक्की प्रेडिक्शन याचं एकसारखं येतं की नाही, दोन जे आहेत हे शास्त्र, तर बघायला गेलं तर जायचं तरी आपल्याला दिल्लीला आहे, मग ते विमानानं जावा किंवा ट्रेननं जावा, डेस्टिनेशन एकच आहे.
हो. हो. बरं, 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 बरं. हो.
शक्यतो यांचे मिळते जुळतेच प्रेडिक्शन येतात.
ओके.